हेरलेमध्ये तीनपानी जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, आठ जणांना अटक, 2 लाखांचा मुद्देमाल जप्त. हेरले येथे तीन पानी जुगार अड्ड्यावर हातकणंगले पोलिसांनी सापळा रचत कारवाई केली. या कारवाईत 2,07,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आठ जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल विक्रम पाटील यांनी पोलिसात नोंदवली आहे. हातकणंगले पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार हेरले येथील राजगोंडा पाटील यांच्या शेतातील आंब्याच्या झाडाखाली तीन पानी पत्त्यांचा जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी अचानक छापा टाकला असता रामचंद्र कदम, बंडू चौगुले, संकेत चौगुले, संजय कांबळे, शंकर कांबळे, देवदास कांबळे, विजय उलसार व माणिक तिवडे हेरले हे जुगार खेळताना आढळले. पोलिसांनी घटनास्थळावरून जुगाराचे साहित्य, पत्त्यांची पाने, रोख रक्कम, पाच मोटारसायकली, चार मोबाईल फोन असा एकूण 2,07,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. संबंधित सर्व आरोपींवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.